नमस्कार, मी सायली परब आणि तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं बातमीपत्र punelok. पुण्यातील आयुष खोमकर खून प्रकरणातील प्रमुख आरोपी बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर, त्यांची भावजय आणि माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकर तसेच सोनाली वनराज आंदेकर या तिघांना आगामी पुणे महानगरपालिका निवडणूक लढवण्याची परवानगी विशेष मकोका न्यायालयाने दिली आहे. त्यामुळे कोठडीत असूनही निवडणुकीत उतरायचा अधिकार त्यांना मिळालाय. ही संपूर्ण घटना पाच सप्टेंबरची. गणेश विसर्जनच्या आदल्या दिवशी अठरा वर्षीय आयुष खोमकरची गोळ्या झाडून हत्या झाली. हा हल्ला माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला म्हणून झाल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणात एकूण पंधरा जणांवर गुन्हा दाखल झाला असून ते सर्व न्यायालयीन कोठडीत आहेत. पोलिसांच्या तपासात आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड टोळीतील वैरही समोर आले. निवडणूक लढवण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून आरोपींच्या वतीने दाखल झालेल्या अर्जावर सुनावणी करताना विशेष न्यायाधीश एस आर साळुंखे यांनी स्पष्ट निर्णय दिलाय. त्यांनी म्हटलंय की निवडणुका लढवणं हा नागरिकांचा घटनात्मक अधिकार आहे आणि त्यासाठी वेगळ्या न्यायालयाची परवानगी देण्याची गरज नाही. मात्र न्यायालयाने एक महत्त्वाची अट घातली आहे. नामांकन भरताना किंवा कोणत्याही निवडणूक प्रक्रियेदरम्यान पोलीस बंदोबस्त हवा असेल तर त्यासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागेल. परिस्थिती पाहून त्यावर पुढचा आदेश दिला जाईल.